वास्तुशास्त्र आणि कला क्षेत्रातील आर्ट डेकोच्या प्रवासाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुंबईमध्ये प्रथमच ट्विन सिटी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक व्यवहार मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आणि मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या हस्ते या महोत्सवाचं आज उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आर्ट डेको अलाइव्हच्या संस्थापक स्मिता कनोडिया आणि डॉक्टर भाऊदाजी लाड संग्रहालयाच्या संचालक तस्मीन मेहता उपस्थित होत्या. ऑक्टोबरमध्ये मियामीत आर्ट डेको अलाइव्हचा महोत्सव पार पडला होता. पंचवीस नोव्हेंबरपर्यंत मुंबईत विविध ठिकाणी हा महोत्सव होणार आहे. ऑक्टोबरमध्ये मियामी शहरात या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गतिमानता, स्थापत्य वारसा तसंच सांस्कृतिक वैभव अशी मुंबई आणि मियामी या दोन्ही शहरांची ओळख असल्यानं त्यात साधर्म्य दिसून येतं, असं स्मिता कनोडिया यांनी म्हटलं आहे.